महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे, ते नमस्कारोनी आता. शांति परते नाही सुख, शांति परते नाही सुख, येर अवघेची दुःख, म्हणून शांति धरा उतराल पैल तीरा. खवळलिया काम क्रोधी, खवळलिया काम क्रोधी, अंगी भरती आधी व्याधी, म्हणून शांति धरा उतराल पैल तीरा. तुका म्हणे त्रिविध ताप, तुका म्हणे त्रिविध ताप, जाती मग आपोआप, म्हणून शांति धरा उतराल पैल तीरा, म्हणून शांति धरा उतराल पैल तीरा. चिंतनाकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा. प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखाचं किंवा शांतीचं महत्त्व सांगणारा हा अभंग आहे. जन्माला आलेल्या प्रत्येक जीवाला एकाच गोष्टीची ओढ असते किंवा एकाच गोष्टीचा शोध घ्यायचा असतो, ते म्हणजे सुख, जे प्रत्येक जीवाला हवं असतं. कुठला जीव असा आहे की ज्याला सुख नको आहे? प्रत्येक जीवाला सुख पाहिजे, दुःख आपल्याला नको असतं. पण घोटाळा असा आहे की दुःखच पाठीमागं लागलेलं असतं, सुख जवा एवढं भेटतं आणि दुःखच पर्वता एवढं पाठीमागं लागलेलं असतं.
अहो, गर्भवासापासूनच दुःखाला सुरुवात आहे. गर्भवासातलं दुःख सगळ्यात मोठं दुःख जीवाला लागलेलं, तिथूनच जीवाची सुरुवात आहे. ते दुःख संपतंय ना संपतंय की जन्माला आलं की दुःखांची रांगच रांग मरेपर्यंत जीवाच्या पाठीमागे लागलेली असते. आणि अशा दुःखाच्या महासागरामध्ये सुद्धा, दुःखाचा पर्वत माट पाठीमागं असताना सुद्धा प्रत्येक जीव एकच गोष्ट आयुष्यभर शोधत असतो आणि त्या गोष्टीसाठी सगळी धावपळ करत असतो, पळापळ करत असतो, वस्तू गोळा करत असतो, हे करत असतो, ते करत असतो आणि ती गोष्ट म्हणजे सुख आहे. पण सुख कितीही वस्तू गोळा केल्या, कितीही माणसं गोळा केली, वस्तू गोळा केल्या, प्रापंचिक किंवा संसारिक किंवा माईक गोष्टी कितीही गोळा केल्या तरी सुख प्राप्त होत नाही. कारण त्या गोष्टी मुळातच नाशिवंत आहेत आणि नाश पावणाऱ्या वस्तू, नाश पावणाऱ्या गोष्टी गोळा करून सुख कधीच मिळणार नाही. मग सुख, खरं सुख कशात आहे? खरं सुख कधी मिळणार आहे? तर खरं सुख कशात आहे हे जगद्गुरु तुकाराम महाराज पहिल्या चरणामध्ये सांगतात की शांति परते नाही सुख. शांतीशिवाय दुसरं सुख नाही. मग जीवनात शांती जर मिळाली, शांती जर प्राप्त झाली तर सुख आहे असं तुकाराम महाराजांचं म्हणणं आहे आणि बाकी सगळं दुःख आहे असं त्यांचं म्हणणं आहे. एर अवघेची दुःख, शांति परते नाही सुख, एर अवघेची दुःख. शांतीशिवाय दुसरं सुख नाही, बाकी सगळं दुःख आहे. शांती सोडून जे काही जे शिल्लक राहील ते सगळं दुःख आहे. मग ही शांती प्राप्त करायची कशी, हा मुख्य प्रश्न आहे. शांती नक्की मिळवायची कुठनं? बाबा त्या कुठल्या कुठल्या दुकानात ती मिळते का कुठल्या मार्केटमध्ये मिळते, मॉलमध्ये मिळते, नक्की मिळते कुठं? का एखाद्याच्या आश्रमात गेल्यावर मिळते का कुठं मंदिरात जाऊन मिळते, नक्की का हिमालयात जाऊन मिळते? नक्की शांती मिळते कुठं, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अहो आपण ह्या सगळ्या वस्तू आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, ह्या बाहेर शोधतो. ज्यावेळेस आपण आपल्या आपली जी यात्रा आहे, स्वतःची यात्रा, ती आपल्यापासून बाहेर करतो, बाहेरच्या वस्तूमध्ये, बाहेरच्या गोष्टीमध्ये स्वतःला गुंतवून घेतो आणि त्यामुळं आपण अशांत होत असतो.
शांती ही आपल्या अंतरामध्ये आहे, ती मुळातच आपल्यामध्ये आहे. तिला बाहेर शोधण्याची गरज नाही किंवा कुठेही शोधण्याची गरज नाही. ज्या बाह्य गोष्टीमुळं आपण स्वतःला अशांत करून घेतलेलं आहे त्या गोष्टींपासून, त्या गोष्टींमध्ये गुंतणं सोडून दिलं की आपोआपच आपलं अंतःकरण शांत होणार आहे. आपलं मन आपोआपच बाहेरच्या गोष्टीमधून निघालं की आपोआपच ते शांत होणार आहे. आपलं चित्त व्यर्थ गोष्टी त्या चित्तानं टाकल्या की आपोआप ते शांत होणार आहे. आपण अनेक गोष्टीमुळे अशांत आहे. हे जग अशांत आहे, देश अशांत आहेत, राज्य अशांत आहेत. यासाठी कारणीभूत काय? आंतरिक गोष्टी कारणीभूत आहेत. बाहेरून अशांत करणाऱ्या गोष्टी कमी आहेत, आतून अशांत करणाऱ्या गोष्टी जास्त आहेत. म्हणजे आता मन अशांत कधी होईल? काहीतरी इच्छा आहे बाबा मनाची की मला ही वस्तू मिळावी, पण ती मिळत नाही. मग मिळत नाही या गोष्टीनं मन अशांत आहे. चित्ताला काहीतरी चिंता आहे, भविष्याची चिंता आहे, चित्त त्यामुळं अशांत आहे. मन कुठला तरी भूतकाळाच्या एखाद्या घटनेचा विचार करतं, हा माझ्याबरोबर असा वागला, आणि त्याचा विचार करून मनामध्ये जी सुडाची भावना आहे किंवा जे काही असेल, वाटत असेल की माझ्याबरोबर ह्यानं खूप वाईट केलं, असं केलं, तसं केलं, ही जी भावना आहे, हा जो शोक मनामध्ये आहे, हा शोक म्हणजे अशांतता आहे, चित्ताची अशांतता आहे. एखाद्याविषयी राग मनामध्ये आहे, क्रोध मनामध्ये आहे, हा क्रोध म्हणजे चित्ताची अशांतता आहे. एखाद्याशी मनामध्ये स्पर्धा निर्माण झालेली आहे की हा माझ्या पुढं, शेजारी माझा हा हा माझ्या पुढं चाललाय, मला पाहवत नाही, ही स्पर्धा ही स्पर्धा म्हणजे मनाची, चित्ताची अशांतता आहे, अंतःकरणाची अशांतता आहे. एखाद्याविषयी ईर्ष्या निर्माण होणं, एखाद्याचा द्वेष करत राहणं, हे जे चित्ताचे जे मनाला लागलेले जे विकार आहेत, चित्ताचे विकार आहेत, हे विकार म्हणजे आपल्या अंतरामध्ये अशांतता निर्माण करणारे विकार आहेत. मग हे चित्तामधले विकार, अशांतता निर्माण करणाऱ्या गोष्टी, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह, अहंकार, जे काय असेल, गर्व वगैरे, हे जे विकार आपण म्हणतो, हे चित्तातून ज्यावेळेस बाहेर काढू आपण त्यावेळेस मन आपोआप शांत होणार आहे, चित्त आपोआप शांत होणार आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, खवळलिया कामक्रोधी.
हे चित्तामध्ये जर हे जे विकार असतील, षटविकार आपण त्यांना म्हणतो, काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, मोह, अहंकार, ईर्ष्या, द्वेष, स्पर्धा, हे अहंकार जर चित्तामध्ये अस हे जर विकार चित्तामध्ये असतील तर अंगी भरती आधी व्याधी. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की अंगामध्ये आधी व्याधी उपाधी भरतात, किंवा हे शरीर, हा देह, किंवा ज्याला आपण देह म्हणतो, जो अनेक तत्वांनी बनलेला आहे, तो आधी व्याधी आणि उपाधी या तीन गोष्टीनं भरतो. आता यातलं आधी म्हणजे काय, व्याधी म्हणजे काय आणि उपाधी म्हणजे काय, हा महत्वाचा प्रश्न आहे. शास्त्रामध्ये आधी व्याधी उपाधी या तीन गोष्टीचं वर्णन आहे. तर आधी म्हणजे मानसिक अशांती, मनाची अशांती, मानसिक अशांती म्हणजे ताण तणाव, स्ट्रेस आपण त्याला म्हणतो. मग ही मानसिक अशांती दूर कशी करायची किंवा मन शांत कसं करायचं, ताण तणाव रहित, स्ट्रेस रहित मन कसं करायचं, तर त्यासाठी उपाय आहे प्राणायाम, म्हणजे श्वासाचा व्यायाम, श्वासाकडे लक्ष केंद्रित करणं. येण्या जाणाऱ्या श्वासावर जर लक्ष केंद्रित केलं तर मनामध्ये बाकीचं काही येत नाही, ताणतणाव राहत नाही, स्ट्रेस राहत नाही. म्हणून मानसिक आरोग्य जर चांगलं राहायचं असेल तर पाहिजे प्राणायाम, श्वासाचा व्यायाम. त्यामध्ये कपालभाती, भस्त्रिका प्राणायाम, हे प्राणायाम शरीरासाठीही चांगले आहेत आणि मानसिक आरोग्यासाठी सुद्धा चांगले आहेत. दुसरा आहे व्याधी. व्याधी म्हणजे शारीरिक अशांती किंवा शारीरिक जे रोग असतील त्या रोगामुळं निर्माण झालेली अशांती. मग शारीरिक रोग अनेक प्रकारचे निघलेले आहेत, कारण आपण नैसर्गिक खायचं सोडून दिलंय, आपला जो आहार आहे ते खायचं आपण सोडून दिलंय, सात्विक आहार आपण घेत नाही, फास्ट फूडचा जमाना आहे. सात्विक आहार न घेतल्यामुळं किंवा नैसर्गिक आपण न राहिल्यामुळं अनेक प्रकारचे रोग उत्पन्न झालेले आहेत आणि या रोगामुळे होणारं जे दुःख आहे त्यामुळं जे मन अशांत होतंय, अंतःकरण अशांत होतंय, त्याला व्याधी असं म्हणतात. आणि या व्याधीवर उपाय आहे व्यायाम करणं, योगासनं करणं, निसर्गामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवणं आणि नैसर्गिक खाणं, आणि सात्विक खाणं आणि शरीराला जे आपल्या योग्य आहे, जे पचतंय ते खाणं, फास्ट फूड शक्यतो टाळणं हे शारीरिक स्वास्थ्य व्यवस्थित ठेवण्याचे उपाय आहे. आणि तिसरी गोष्ट आहे उपाधी. उपाधी म्हणजे भावनिक स्वास्थ्य. भावनिक स्वास्थ्य कशामुळे बिघडतं किंवा भावनिक दृष्टीनं माणूस अशांत कधी होतो? काम, वासना, आकर्षण या गोष्टीमुळं भावनिक संतुलन आपलं बिघडतं. एखाद्याचा राग आला, रागाच्या भरात आपण काय करू सांगता येत नाही, भावनिक संतुलन बिघडतं, भावनिकरित्या आपण अशांत होतो. लोभ, लोभ काय करून घेईल आपल्या हातून सांगता येणार नाही. मद, मत्सर, अहंकार, गर्व, स्पर्धा आपल्या हातून काय घडू घडवेल सांगता येत नाही. रोज आपण आपल्या आजूबाजूला ऐकतोय कामवासनेमुळं काय घडतंय, क्रोधामुळं काय घडतंय, या घटना आपल्या आजूबाजूला रोज घडतायत. आपण वर्तमानपत्रातनं, टी व्ही चॅनलला, सोशल मीडियावर रोज बघतोय, याने याची हत्या केली, प्रेम प्रकरणातनं हत्या, स्वतःचीच आत्महत्या, अनेक प्रकरण आहेत. हे सगळं भावनिक अशांतता निर्माण झाल्यामुळं होणाऱ्या घटना आहेत. याला उपाधी असं म्हणतात. आणि याच्यावर जर नियंत्रण मिळवायचं असेल तर काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार या गोष्टी तुम्हाला तुमच्या अंतःकरणामधून घालवाव्या लागतील. त्यासाठी ध्यान करावं लागेल. जप, ध्यान काय जी कोणाची काही पद्धत असेल ती पद्धत वापरून भावनिक स्वास्थ्य व्यवस्थित करण्याचे उपाय आहेत ते. अशा पद्धतीनं जगद्गुरु तुकाराम महाराज तिसऱ्या चरणामध्ये म्हणतायत की खवळलिया कामक्रोधी अंगी भरती आधी व्याधी. आणि म्हणून हे कामक्रोध नाहीसे केले करायचे असतील, आधी व्याधी उपाधी यापासून वाचायचं असेल किंवा या गोष्टींपासून दूर राहायचं असेल तर म्हणून ही शांती धरा आणि उतराल पैल तीरा. म्हणून शांती धरा. आणि त्या शांतीशिवाय सुख नाही, बाकी सगळं दुःख आहे असं ते पहिल्या चरणामध्ये म्हणतायत. शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की तुका म्हणे त्रिविध ताप, तुका म्हणे त्रिविध ताप मग जाती मग आपे आप. कधी जातात त्रिविध ताप? ज्यावेळेस शांती आपल्या हृदयामध्ये किंवा अंतःकरण ज्यावेळेस शांत होतं, मन शांत होतं, चित्त शांत होतं, सगळं काही शांत होतं, तेव्हा मग त्रिविध ताप जातात. आता हे त्रिविध ताप कोणते? आध्यात्मिक ताप, आधिभौतिक ताप आणि आधिदैविक ताप या त्रितापांची शास्त्रानं चर्चा केलेली आहे. आध्यात्मिक ताप म्हणजे इंद्रिय, शरीर, प्राण यांच्या संयोगानं निर्माण झालेले ताप. मग याच्यामध्ये शारीरिक रोग असतील, अनेक रोगांची चर्चा दासबोधामध्ये आलेली आहे. दासबोधामध्ये एक एक समास याच्यावर आहे. आधी आध्यात्मिक ताप, आधी भौतिक ताप, आधी दैविक ताप याच्यावर एक एक समास आहे. समर्थ रामदास स्वामींनी विस्तृत चर्चा याच्यावर केलेली आहे. कधी वेळ मिळाल्यास आपण वाचू शकता. आध्यात्मिक तापामध्ये अनेक प्रकारच्या रोगांची नावं सांगितलेली आहेत. मग या रोगामुळे जे जीवाला दुःख निर्माण होतं, त्यामुळे जे चित्त अशांत होतं रोगांमुळे, शारीरिक व्याधीमुळं, त्याला आध्यात्मिक ताप म्हटलेला आहे. दुसरे आहेत आधिभौतिक ताप. आधिभौतिक ताप म्हणजे बाहेरच्या गोष्टीमुळे शरीराला जे पीडा निर्माण होते, दुःख निर्माण होते, किंवा बाहेरच्या गोष्टीमुळे शरीराला ज्या पीडा निर्माण होत आहेत त्यामुळे जे चित्त अशांत होते त्याला आधी भौतिक ताप म्हटलेला आहे. म्हणजे एखादी मुंगी चावली अशांत, किंवा एखादी माशी चावली, मधाची माशी चावली, एखादं कुत्रं चावलं, साप, विंचू डसले, तर यांच्यामुळं बाहेरच्या गोष्टीमुळं जे दुःख किंवा जे ताप निर्माण होत आहेत त्याला आधिभौतिक ताप म्हणायचं. आणि शेवटचा आहे आधी दैविक ताप. आपण जी जन्माला आल्यापासून कर्म करत असतो त्या कर्माचं फळ मिळतं. त्या कर्माची जी काही फळं आहेत, वाईट कर्म केल्यानंतर जी फळं मिळणार आहेत ती आधिदैविक ताप आहे. म्हणून कर्म चांगलं व्हायचं असेल तर शांत झालं पाहिजे, कारण शांततेतच चांगल्या गोष्टी घडू शकतात. अशांत चित्तानं कधी चांगल्या गोष्टी घडू शकत नाहीत. शांत चित्तानंच चांगल्या गोष्टी घडू शकतात. निसर्ग बघा, निसर्ग नवपल्लवित कधी होतो? शांततेत होतो. चैत्र महिन्यामध्ये पालवी पूर्ण झडलेली असते, निसर्ग शांत झालेला असतो, कुठं काही आवाज येत नाही, सगळीकडे निरव शांतता, रखरखत ऊन असते, प्राणी बाहेर पडत नाहीत, माणसं बाहेर पडत नाहीत. आणि अशा शांत वातावरणामध्ये निसर्ग नवपल्लवित होत असतो. शांततेतूनच सर्व काही बाहेर पडत असतं. एखाद्या वाद्याचा आवाज, आधी सगळं शांत असते आणि मग ते वाद्य वाजवायला सुरुवात झाली की त्या वाद्याचा आवाज, सुरेल वाटायला लागतो. शांतते शांततेनंतर या सृष्टीच्या निर्मितीपूर्वी सुद्धा शांतताच होती. शांततेतूनच ही सृष्टी निर्माण झालेली आहे. म्हणून शांततेला इतकं महत्व आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतायत की म्हणून शांती धरा आणि उतराल पैल तीरा. हा जीवन म्हणजे अथांग सागर आहे आणि या सागरामध्ये, अथांग सागरामध्ये आपण सगळे पाण्यामध्ये पडलोय. आपला जन्म झालाय म्हणजे आपण पाण्यात आहे. इकडं ऐल तीर आहे, तिकडं पैल तीर आहे. ऐल तीरावरून आपण पाण्यात उड्या तर टाकल्यात आणि आपल्याला जायचंय प्रत्येकाला पैल तीरावर. पैल तीरावर म्हणजे पलीकडं तिकडं काहीतरी दिव्य आहे, तिकडं आपला परमात्मा आहे असं समजा. म्हणजे तिकडं काहीतरी दिव्य आहे आणि त्या दिव्यत्वाकडं आपल्याला जायचं आहे, म्हणजे पहिलं तीरावर जायचं आहे. आणि आपण पाण्यात उड्या टाकल्यात. हो, आपण जन्म जन्मांतर म्हणजे इतके जन्म घेऊन आपण आत्ता सध्या या जन्मात आहोत. याच्या आधी किती जन्म आपले झाले असतील, आपण ऑलरेडी पाण्यात आहे. ज्यावेळेस कधी पहिला आप-, आपलं, आपला जीव ज्यावेळेस कधी निर्माण झाला असेल त्यावेळेसच आपण पाण्यात पडलोय आणि आपल्याला पहिलं तीरावर पोचायचं आहे. आपलं ध्येय एकच आहे, प्रत्येकाचं, प्रत्येक जीवाचं ध्येय एकच आहे, पहिलं तीरा, पहिलं तीरावर पोचायचं. मार्ग वेगवेगळे असतील पण त्या एका मार्गावर सुद्धा आपली, आपण जरी एका जन्मामध्ये सगळे असलो, मार्ग जरी आपला एक असला, ध्येय एक असला आणि जरी एका मार्गाने आपण चालत असू, एकाच काळामध्ये आपण जन्माला आलेलो असू, तरी आपलं ठिकाण प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. ते आपल्या साधनेवर ठरतं. याच्या आधी आपण केलेली साधना, चालू असलेली साधना याच्यावर आपण ठरतं, याच्यावर आपलं ठरतं की आपण पहिलं तीराच्या नक्की कुठं आहे. म्हणजे जवळ पोचलोय का आत्ताशी ऐल तीराच्या जवळ आहे, का आपण मध्ये आहे, का कुठं आहे, हे आत्तापर्यंत केलेली साधना, चालू असलेली साधना याच्यावर डिपेंड आहे की आपण कुठं आहे. प्रत्येकाला पहिलं तीरावरच पोचायचं आहे, कधी ना कधी पोचायचं आहे. कोण आज पोचेल, कोण उद्या पोचेल, कोण चार जन्मानंतर पोचेल, कोणाला अजून बरेच जन्म घ्यावे लागतील पहिलं तीरावर पोचण्यासाठी, पण प्रत्येकाला तिथं पोचायचं आहे.
आणि हे सगळं शक्य कधी आहे? शांती. अंतःकरण शांत झालं आणि त्या पैलतीरावर त्या ध्येयाच्या दिशेनं अंतःकरण ज्यावेळेस शांत होईल त्यावेळेस त्या ध्येयाच्या दिशेनं जाण्यासाठी मार्ग सापडतील, त्या दिशेनं आपला प्रवास चालू होईल आणि मग ते पहिलं तीर आपल्याला सापडेल. म्हणून शांती धरा उतराल पैल तीरा, शांति परते नाही सुख येर अवघेची दुःख. म्हणून शांती धरा उतराल पैल तीरा. खवळलिया काम क्रोधी अंगी भरती आधी व्याधी, तुका म्हणे त्रिविध ताप मग जाती आपे आप. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.